हम्म.
बोल की.
तर बघा, आजी आजोबा जा चालले आहे सांगोला माझ्यासाठी बाजार आणायला, खायला आण चालले आहे. कलू बंद.
नाही नाही, बंद कर नको, आजी येते.
आजी येणार आहे. बघा आजी काय करते.
हा, बरोबर.
बघा, आजी जा चालली आहे गावा ए, सांगोला.
पुढं इकडं पुढं हो, पुढलं बाहेर यायला लागले का?
कलू बंद हा? बंद करू. हे बघा, बाबा चालले आहे सांगोला. बाबा चाललेत सांगोला. तर आजी पाण्याची बॉटल भरून घे घे घ्या घ्यायलात. बघा, हे बघा.
अहो, चावी कुठं आहे का? हा.
आओ काय करते? आंबा गोळी घेतलेली आहे, एवढी मोठी आहे तो आणि आंबा गोळी खाते आणि छोट्यांची बाळाची गाडी फिरवते.
हा,
ए भाऊ बघ की
कोणच नाही. हा?
छोट्या बाळाच्या गाडीवर बसले आणि आंबा गोळी खायला आले. <laughs> एवढी मोठी झाली तरी पण.
मी नर्सरीला गेले आता.
तू नर्सरीला आहे?
हम्म.
दुसरीला गेले?
हम्म.
हा, दुसरीला गेले आणि किती छोट्या गाडीवर बसले ग.
हम्म.
बाळाची गाडी आहे ही.
कोणच नाही बालक्या मला.
हम्म, बाळाची गाडी आहे ती. बाळा आणायची आणि बसवायची त्याच्यावर, कळलं का?
हम्म.
मंडळी आता सायंकाळ झालेली आहे. तुम्हाला तर मी थोडंसं दाखवतो आबाळामध्ये कसं झालेलं आहे, बघू शकता आकाशामध्ये. तर मंडळी बघू शकता इथं पपईचं झाड आहे. तर पपया बघा पिकायला लागलेल्या आहेत, थोड्याच दिवसामध्ये पिकणार आहेत. तर वातावरण बघू शकता मंडळी, पूर्ण ऑरेंज झालेलं आहे, म्हणजे सूर्य जो आहे तो गेलेला आहे, जात आहे. तर मंडळी बघू शकता किती छान एन्व्हायरमेंट झालेलं आहे. थोड्याशा मंडळी पपया आम्ही खाल्लेल्या आहेत, तर आता थोड्याशा बघू शकता याच्यावरती राहिलेल्या आहेत. तर मंडळी बघू शकता, तर वातावरण बघू शकता मंडळी, आता संध्याकाळ होत आहे मंडळी. आता मंडळी बघू शकता भेळ वगैरे आणलेले आहे आणि वडापाव आणलेला आहे.
हळूहळू.
तर आम्ही सर्वजण मिळून खात आहोत. तुम्ही बघू शकता मंडळी, आदिराजनं पण वडापाव घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे. आऊ काय तिखट खात नाही मला वाटतंय, बघूया आता काय करते.
केलं मला वाटलं अजून काम करताय.
तर मंडळी वारं पण भयानक सुटलेलं आहे, कारण इतकं वारं सुटलेलं आहे ना तर बसलं तर सगळे कपडे उडून जातात, इतकं वारं सुटलेलं आहे बघू शकता मंडळी. आणि आम्ही इकडं तिखट जाळ अशी भेळ खात आहोत आणि वडापाव आणि मिरची खात आहोत. तर मंडळी
असू दे.
तिखट आहे बघ बहुतेक, ती जरा सपक दिसते.
मी पण तिखट आहे.
हा मग तू खा की तिखट खा.
हो बाई, आणलेला आहे बघा आम्ही.
हम्म, बोलते थांब. आऊ बोल.
ध्यानात येईल तसं बोलायचं, सगळं सांगायचं आवून तुला.
आऊ काय करायला आले तू?
मी ना जेवते. वडापाव आणलाय, तिकीट भेळ आणली आहे माझ्यासाठी, माझ्यासाठी ना सपक भेळ आणली आहे. आणि बाबांसाठी आमटी आणि आणि बघा बाबा ना भात आणि आमटी खात्यात वाटतो.
हम्म हम्म
तुझ्यावर ना
आणि मी वडापाव खातात.
वडापाव.
आई तुम्ही काय खाणार आहे?
मी चपाती, वांग्याची भाजी खाणार आहे.
खाणार आहे तुमचं तुमच्यासाठी.
हा, भेळ खाणार. आऊन थोडा दिला तर भेळ खायची आऊच्यातली, बावड्याच्यातली.
हा हा
सगळीजण खावा, खायला
तू देणार का बेळ?
हा.
या.
मग सांग आजीला.
आलेगावच्या यात्रेतली भेळ किती मस्त आहे बघा, किती छान आहे. वडापाव बी लय छान आहे बघा.
ना
तुम्ही पण सगळा खावा, सगळ्या जणांनी खायला या. आम्ही खायला बसलेला आहे.
इकडं बघा पप्पा खायला आलेले आहेत सोप्या ह्याच्यावर बसून बादल्यावरती मस्त वाऱ्यामध्ये.
आणि तुम्ही पण
आणि इकडं वांग्या वांग्याची भाजी आहे,
बुर्जी का
हे बघा ही वांग्याची भाजी कट्टाची आहे, कट्टाची. हे बघा ही कट कसं कट आहे, मस्त बाकी कट आहे बघा.
हा मोर दिलं.
ही चपाती आहे बघा.
चपाती शिळी आहे.
हा, सकाळची चपाती आहे म्हणून आम्ही असं करतोय बघा.
बोलावं अजून काय बोलते?
बाय म्हणा की जरा जेव जेवायला ये म्हण की, जेवायला ये म्हण की
हे बघा मम्मी ना जेवते आता.
मम्मी काय करते?
आदिराज मामा वडापाव
मम्मी
जेवाया म्हणाव,
खायला या म्हणा.
जेवायले.
जेवायला या, वडापाव खायला या, मस्त मस्त आहे. भेळ खावा, भेळ खावा, सगळं खावा.
अंडा भुर्जी खावा.
तुमच्या मनाने खावा सगळं.
<laughs> झालं.
या भेळ खायला.
भेळ खायला या.
काय करायला आले आहो?
बसले.
बसले दमली काय?
हा दमले, झोप आली. मम्मी हा हंतलून टाकणार आहे. आधव्या कूलर आणालाय. थंडी वा त्याला किती पण तिखट द्या त्याला ना सपकच लागते. आणि ना ति किती पण बर्फ द्या त्याला ना गरमच वाटते.
होय बर.
हा
काय काय केलं मग?
बघा आणलं तर नाही कूलर.
आणलं की रे कूलर आणला.
आता लावणार कुठं ते?
इथं लावणार तो.
हे वायर
आधी वायर कुठं लावायचे?
वायर आत कुठं लावायचं?
हम्म, कुठं लावायचे बघ. थांब जरा, पहिला हातरून टाकू दे. हातरून टाकलं ना मग परत त्याची पिन बघू आपण. हम्म? तर आहो आमची हसायला लागलेली आहे खुदू खुदू. हा बोल.
हा तर मम्मी तिथे पण आपण इथे झोपणार आहे तर मम्मी तिथे पण झाडू मारेल.
हा मग ती मम्मी झाडू तिथं पण मारत आहे, कारण तो कचरा इथं येतो ना उडून.
बघा झाडाचे कलचीला किती.
अरे कचरा उडून येतो इकडं, मग म्हणून मारते ते.
हा
तर आता इथं स्वच्छता केलेली आहे. ओके आदिराज लाव लावाय लावाय परत लावा आदिराज.
आले तिथे.
पहिला हातरून टाकू दे.
हा.
कार मंडळी, तर बघू शकता मंडळी, संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत साडेनऊ आणि पप्पा झोपलेला आहे, दिदी बसलेली आहे बघा. तर इथं आता आजीनं काय काय आणलेलं आहे यात्रेतून दाखवायला लागलेलं आहे नातवंडासनी. काय आणलंय का?
तेव्हा ही छोट्या गाड्या आणल्या त्या.
छोट्या गाड्या आहेत का? बघू बघू बघू.
छोट्या गाड्या रुदवला आदिराजला आणल्या त्या. दोघांना द्यायच्या दोन दोन वाटून.
ओके. हा डंपर ट्रक सगळं आणलेलं आहे त्याच्यात.
हा, का ही एक आणलंय.
ही एक आहे कोकलेट आहे ना?
हा, ही कोकलेट रुदवला आणलाय, छोटा आहे म्हणून एकटा.
हा कोकलेट आहे. हा कोकलेट.
ही आरवीसाठी बाहुली आणलेली आहे बघा.
ही आरवीची बाहुली बघू.
ही बाहुली आणल्या, किती छान मस्त आहे बघा बाहुली.
हा छान आहे बघा.
बाहुली ही बाहुली आणल्या.
ठेवा.
ही एक आमच्या आऊला आणली बाहुली.
आऊसाठी आणलेले आहे.
ही अवंतिकासाठी आणल्या, म्हणजे दोघींची नातींची भांडणं लागतील म्हणून ही आऊच्या हातात द्यायची बाहुली.
तर आवडू हम्म मारामारी दोघींची लागती म्हणून.
हा, भांडण लागतंय लय.
<laughs> आऊ मारामारी लागते म्हणून.
हा, बोल मला छान आजी आणली मी भांडत नाही म्हणावं.
<laughs> मी भांडत नाही म्हणाव.
मला ना आजीने मला चांगली भोली आणले
चांगली.
हा म्हण.
आणि ना मी भा- भांडत पण नाही.
हा आऊ भांडत नाही म्हणते का?
हम्म.
आऊ चांगली झाली
हम्म.
पहिल्यापासून नाही भांडत आऊ.
हे बघ, ही ही आणले बघा, यात्रेत आणले काय तर.
अरे हे काय आणलं आधी? आऊ तुला भांडी घासायला आणले बघ.
ही हा, ही चिमटा आणलेलं, चिमटा नव्हतं म्हणून ही
तुला भांडी घासायला आवडते.
आई, हे बघा.
मला चिमटा आणली ती कपडे घालायला.
हे तुझं आणलंय का?
हे
हा थांब.
अगं ते चिमट दुसरं असते ते.
ही दोन योग हे ही आऊला, ही आरवीला किल्पा आणले त्या दोन.
शिल्पा म्हणजे ते ना ह्याच्यातलं आहे काय काना डोक्यातला
हा, त्या दोघींना एक किल्पा आणले. ही मी आणले बघा, ही मोबाईल ही ठेवायसाठी आणलाय खास.
मोबाईल ठेवायला घर आणलेलं आहे, हॅप्पी होम.
हा, हे बघा ही ही असला मणी, हे असला मणी एक ठेवायचा असतो घरी.
ह्याच्यामध्ये आपण हे ठेवू शकतो मोबाईल चार्जिंगला लावून.
ही दृष्ट लागत नसती घराला, दाराला, माणसांना.
बघू कसला म्हणे आहे आणि हे कुठनं आणला?
ही मणी बघा, ही जुन्या पूर्वीच्या काळापासून ही असला आहे बघा.
हे यात्रेत होता.
हा, यात्रेत होता. ही जुन्या पूर्वीपासून, ही आताच्या माणसांना काय सुद्धा माहित नाही बघा.
कशाचा म्हणे आहे म्हणे?
आणि रुदवला काय
हे कुठं ठेवायचं का?
हे बघा, आजीने हे वॉटरमेलनचं आणले.
होय, घरातच ठेवायचं का?
हा सांग सांग हे. ही आरवीला आणलेला आहे बघा ही.
ही आरवीला आणलेली आहे बांगडी,
हे बघा, ही आरवीला आणले बघा आम्ही.
मम्मी, हे पाहिजे का तुला
बैंगन.
अवंतिकेला पण आणले, आरवीला पण
वॉटरमेलन?
बघू आऊ, आऊ दाखव,
आणले.
दाखवा दाखवा बरं मला.
तुला नाही आरवी छोटा हात आहे.
दाखवा. बोल आरवी आपलं आऊ.
माझे ओला हात आहे.
हे ठेव तिकडे का
ही सगळं यात्रेतनं खरेदी केल्या.
केलेला आहे.
ही रुदवला बघा दोरा आणलाय मी हातात बांधायला. ही कमरेला बांधाय आणलाय काळा गोप बांधावा रुदवच्या गळ्यात हातात गोप म्हणून आणलाय बघा ही मी
आणि हृदव बांधत नाही. आणि हृदव आणि हृदव बांधत नाही, हृदव काढतो.
या म्हणून आणलाय, बाळाला दृष्ट लागू नये म्हणून असं बांधावं हातात
आदिराज तू बांधले भाऊ? दोरा आहे
हा, मानलं.
दोरा. हम्म. आता आरवीसाठी द्यायच्या उद्याच्याला.
म्हणजे हातात हातात बांधला का?
त्या किल्पा तुला कोणत्या घेणार आहे किलप?
हातात नाही. अलाउड नाही स्कूलमध्ये.
हातात नाही ना बांधलं?
कुठं आहे
बांध कडा होता.
पायात, पायात बांधायला.
अजून एक होत आहे.
अजून कुठे बघ.
पायात
आहे, आहे, इथं आहे. हे तू घेणार हा?
निघला का?
हा.
हा, मग ठीक आहे.
पायात पण बांधतील ना?
ही आरवीला देते.
पायात बांधलेलं ह्या, ही दोन
आणि हे.
हम्म.
निघलं ते. लेलं मला.
हा हा हा
ही देऊ का आरवीला? ही आरवीला देते.
हा, दे असू काय नसते एवढं काय नाही.
ही आरवीला देते.
ती जरा डार्क आहे का?
हा, असं. हे- ही रुदवची गाडी आहे बरं का. रुदव बारका आहे म्हणून रुदव.
हा, रुद्रवची गाडी. मंडळी, आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.